shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर गुरुपुष्य योग तयार होतो. हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो. वर्षातील हा शेवटचा योग आहे. हा योग तुम्हाला परत दोन हजार पंचवीस मध्येच मिळणार आहे. या दिवशी बघा लक्ष्मी तत्व जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतं. त्यामुळे या दिवशी केलेल्या लक्ष्मी सेवेचा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेचा तुम्हाला खूप अधिक पटीने लाभ होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अशीच एक प्रभावी लक्ष्मी प्राप्तीची सेवा मी शेअर करणार आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना या सेवेबद्दल माहिती असेलच. तर ही सेवा कशी करायची, गुरुपुष्यामृत योगापासूनच या सेवेला सुरुवात करता येते. तर ही बारा फुलवातींची सेवा तुम्हाला एकवीस नोव्हेंबर रोजी सुरू करायची आहे. कधी करायची, म्हणजे कोणत्या वेळेमध्ये करायची, त्यानंतर ही सेवा सुरू असताना तुम्हाला कोणत्या नियमांचं पालन करायचंय, ही सगळी माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपण सेवा करणार आहोत. आर्थिक अडचणी बऱ्याचशा स्वरूपात असतात, जसं की घरामध्ये पैसा येतो, पैसा हा प्रत्येकाच्याच घरात येतो पण तो टिकत नाही, यानं त्या कारणाने तो निघून जातो. म्हणजे तुमच्या मूलभूत गरजा भागून तो पैसा घरामध्ये राहतच नाही. मग महिना कसा भागवायचा, तर महिना भागवण्यासाठी मग इतरांकडून आपण पैसे उधार उसनवारीवर घेतो आणि ते पैसे फेडण्यामध्ये परत दुसऱ्या महिन्यामध्ये आलेला पैसा निघून जातो. मग असं करत करत आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आणि लक्ष्मी पैसा जो आहे तो पैशाला आकर्षित करत असतो. ज्यावेळेस घरामध्ये तुमच्या थोड्याफार प्रमाणामध्ये पैसा शिल्लक राहतो तोच पैसा जो आहे तो पैशाला आकर्षित करत असतो. म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, ती टिकून राहावी यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावे. आणि गुरुपुष्य योगावरती सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतं. या दिवशी केलेल्या सेवेचा तुम्हाला खूप जास्त पटीने लाभ होतो. आता ही बारा फुलवातींची सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा मानली जाते आणि गुरुपुष्य योगावरतीच ही सेवा केली जाते. तर ती करण्यासाठी तुम्हाला बारा फुलवाती कशा लावायच्या आहेत, तर त्या तुम्हाला चढत्या क्रमाने लावायच्या असतात आणि उतरत्या क्रमाने. चोवीस दिवसांची ही सेवा असते आणि सोबतच तुम्हाला काही स्तोत्र मंत्राचं पठण देखील करायचं असतं. त्याचबरोबर काही नियमांचं पालन करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्य योगावरती जर शक्य असेल तर तुम्ही चांदीची निरांजनी खरेदी करून त्यामध्ये ही सेवा सुरू करू शकता. अशा प्रकारे चांदीची निरांजनी आणली तर खूप साऱ्या कमेंट येतात की एवढ्या छोट्या निरांजनीमध्ये ताई फुलवाती बसत नाहीत. तर बघा, फुलवाती ज्या आहेत त्या तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या बनवू शकता. मी ही स्वतः सेवा केलेली आहे, याच निरांजनीमध्ये केलेली आहे. आता या बारा फुलवाती आहेत तर या तुपात तुम्ही भिजवल्या तर त्या छोट्या होतात, म्हणजे सगळं तूप जे आहे त्या फुलवाती शोषून घेतात आणि मग त्या छोट्या आकाराच्या होतात आणि अगदी सहज छोटी जरी निरांजनी असली तरी त्यामध्ये बसून जातात.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा तुम्हाला करण्याआधी संकल्प करायचा असतो. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. काही ना काहीतरी विघ्न त्या सेवेमध्ये येतात. मी स्वतः असा अनुभव घेतलेला आहे. एक वेळा मी सेवा जी आहे ती संकल्पाशिवाय केली होती. मग काही ना काहीतरी माझ्या सेवेमध्ये अडचणी येत होत्या आणि ती सेवा पूर्ण होत नव्हती. म्हणून कृपा करून तुम्ही संकल्प करा. संकल्प करत असताना आपण ज्यावेळेस देवाकडे काहीतरी इच्छा व्यक्त करतो, ती इच्छा व्यक्त करत असताना माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या असा संकल्प करायचा. म्हणजे तुमच्या सेवेमध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती विघ्न आणत नाही. म्हणून संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. संकल्प करण्यासाठी म्हणजे आता गुरुपुष्यामृत योग जो आहे तो बघा एकवीस नोव्हेंबर रोजी सूर्योदयापासून सुरू होणार आहे. तो दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असणार आहे. याच वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. याच्या पुढे तुम्ही गेलात तर ती सेवा तुम्हाला लाग म्हणजे प्रभावी ठरणारच नाही, काही उपयोगच होणार नाही त्या सेवेचा. त्यामुळे सांगितलेल्या वेळेतच तुम्ही सेवा करा. स्क्रीनवरती मी ती वेळ शेअर केलेली आहे, त्याच वेळेमध्ये ही फुलवातींची सेवा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरूंची से सेवा देखील केली जाते. मग आता आम्ही काय काय करायचं, देवपूजा, लक्ष्मीनारायणाची सेवा, काय काय करायचं, खूप वेळ होतो. तर तुमचं अगदी बरोबर आहे. तर तुम्ही काय करायचंय की ही जी सेवा आहे फुलवातींची ती तुम्ही या वेळेमध्ये करून घ्यायची. इतर सेवा ज्या आपण नित्य सेवा असेल किंवा आपली गुरुवारची सेवा असेल तर त्या सेवा आपण गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. पण फुलवंती फुलवातीची सेवा जी आहे ती मात्र तुम्हाला त्याच वेळेमध्ये करायची आहे. तर संकल्प कसा करायचा, सकाळी देवपूजा झाली की तुम्ही या सेवेसाठीचा संकल्प करायचा. संकल्पासाठी एक फुल घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा, पळीनी दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे आणि तुमचा संकल्प बोलायचा की माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, कुटुंबातील सर्वांना आयुर आरोग्य लाभावं. तसा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, पण मी थोडक्यात माहिती तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी आजपासून ही चोवीस दिवसांची लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत आहे. आणि तुमचं नाव, गोत्र वगैरे आणि तारीख एकवीस नोव्हेंबर रोजी या या वेळेमध्ये या या सेवेचा संकल्प करत आहे. माझी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी महाराजांकडे प्रार्थना करायची आणि तो संकल्प सोडायचा. आणि त्यानंतर तुम्ही तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंत ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला याच वेळेमध्ये सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या. असं नाही की आज मी सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली, असं केल्यावरही तुम्हाला सेवेचा लाभ मिळत नाही. मग तुम्ही म्हणता मी एवढी सेवा करते तरी देखील माझ्या घरात काहीच फरक जाणवत नाही. तर हेच कारण आहे, तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या. आणि सकाळी जर तुम्ही देवपूजा झाल्याबरोबर सेवा करणार असाल तर चोवीस दिवस तुम्हाला हे तीच वेळ ठेवायची आहे आणि जर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करणार असाल तर तीच वेळ ठेवायची. तसं दिवसभरामध्ये कधी करू शकता, पण मी सांगते की तुम्ही लक्ष्मी येण्याच्या वेळेतच ही सेवा करा. एक तर सकाळी तुम्ही म्हणजे बाराच्या आत देवपूजा होते आपली, त्यावेळेत केली तर ती उत्तम, किंवा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा. आता स्त्रियांचा जर मासिक धर्म सुरू असेल तर तुम्हाला ही सेवा सुरू करता येणार नाही. पण या सेवेचं असं काही बंधन नाही की घरातील फक्त स्त्रियांनीच ही सेवा करावी, पुरुषही सेवा करू शकतात. पण ज्या व्यक्तीने ही सेवा सुरू केलेली आहे त्याच व्यक्तीला ती पूर्ण करावी लागते. चोवीस दिवस जर तुमच्या पतीकडून ही सेवा होणार असेल तर नक्कीच त्यांनी ही सेवा केली तरीही चालते. तर आता या सेवेसाठी आपल्याला एक निरांजनी घ्यायची आहे. शक्य असेल तर मग तुम्ही चांदीची निरांजनी खरेदी करून आणा. चांदीची निरांजनी खरेदी करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जी निरांजनी आहे, पितळेची, तांब्याची किंवा अगदी मातीची पण ती देखील चालते. बघा, खूप जण म्हणतात की चांदीचीच निरांजनी पाहिजे, नवीनच आणावी लागते, असं काही नाही. सेवेला महत्त्व आहे. तुम्ही मनापासून केलेली सेवा ही तुम्हाला लाभते, त्याचं तुम्हाला फळ मिळतं. तर जी निरांजनी तुम्ही घेतलेली आहे ती रोजच्या रोज स्वच्छ धुवायची. खूप सारे कमेंट येतात की ती निरांजनी मग तशीच ठेवायची का, तर तसं नाही. तुमची सेवा झाली की ती निरांजनी स्वच्छ धुवून ठेवायची. त्यामध्ये अर्धवट जळालेली फुलवात जी असते ती काढून घ्यायची, ती फेकून द्यायची नाही. तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत ती फुल फुलवात जी आहे ती तशीच ठेवायची. तर पहा, माझ्या अशा फुलवाती जमा आहेत. मागच्या गुरुपुष्यामृत योगाला मी सेवा सुरू केली होती तर त्या फुलवाती आहेत, अशा तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस तुमची सेवा पूर्ण होईल त्यावेळेस त्या त्याचं काय करायचं हे मी पुढे शेअर करते. तर आता पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प केल्यानंतर या निरंजनीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. तो लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे तर तुपाचाच वापर करावा लागेल. आता त्यामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला एकच फुलवात घालायची आहे. एक फुलवात घालायची आणि त्यानंतर तुम्हाला या फुल निरांजनीला प्रज्वलित करायचं आहे. याला तुम्हाला आसन द्यायचं, एखादी छोटीशी प्लेट घ्या, त्याच्या खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि छोटासा चौरंग किंवा पाट असेल तर त्यावरती ही निरांजनी ठेवायची. आता निरांजनीमधील फुलवात प्रज्वलित केल्यानंतर निरांजनीचं तुम्हाला म्हणजे पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा धूप ओवाळून घ्यायचं, फुल अर्पण करायचं. त्यानंतर हात जोडून तुम्हाला इथे सेवा करायची आहे. तर सेवेमध्ये तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर एक वेळा श्रीसूक्तम, त्यानंतर सोळा वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्या गुरूंचा मंत्र shreeswamisamarth एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. जपमाळेवरती करायचं. अगदी साधी सोपी सेवा आहे, फार काही वेळ लागत नाही. नवीन सेवेमध्ये असाल तर तुम्हाला पाऊण तासाचा वेळ लागू शकतो. जर ज्यांना सवय आहे त्यांच्या अर्ध्या तासात ही सेवा होते. आता व्यंकटेश स्तोत्र तुम्ही कोणतं पठण करताय त्यावरती देखील ही सेवा अवलंबून आहे. तुम्ही संस्कृतमध्ये असलेलं पठण केलं तर अगदी पाचच मिनिटात तुमचं ते वाचन होतं, पण मराठीमध्ये असलेलं व्यंकटेश स्तोत्र वाचण्यासाठी वेळ लागतो.
एवढी सेवा करायची. त्यानंतर त्यामध्ये शिल्लक राहिलेली फुलवात जी आहे ती निरांजनी शांत झाल्यानंतर, म्हणजे गरम असताना नाही काढायची, शांत झाल्यानंतर अशी अर्धवट जळालेली फुलवात तुम्हाला काढून एका बाउलमध्ये जमा करायची आहे. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी निरांजनी स्वच्छ धुवून घ्यायची. आता एक फुलवात तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाढवायची, दुसऱ्या दिवशी दोन घ्यायच्या, तिसऱ्या दिवशी परत तीन घ्यायच्या, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा फुलवाती तुम्हाला प्रज्वलित करायची. ही झाली बारा दिवसाची सेवा. आता ही टोटल चोवीस दिवसांची सेवा आहे. आता चोवीस चोवीस दिवसापर्यंत सेवा करण्यासाठी तेराव्या दिवशीपासून तुम्हाला उतरत्या क्रमाने सुरुवात करायची. मग आता बाराव्या दिवशी तुम्ही बारा फुलवाती प्रज्वलित केल्या, तेराव्या दिवशी तुम्हाला परत बारा फुलवाती घ्यायच्या, कारण आता आपण चढत्या क्रमाने लावल्या होत्या, आता उतरत्या क्रमाने आपल्याला फुलवाती प्रज्वलित करायच्या. तर आता तेराव्या दिवशी बारा लावल्या, त्यानंतर चौदाव्या दिवशी एक फुलवात का कमी करायची, अकरा, त्यानंतर दहा, त्यानंतर नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं करत करत चोवीसाव्या फुलवात चोवीसाव्या दिवशी तुम्हाला एकाच फुलवातीवरती यायचं आहे. आणि अशा प्रकारे ही सेवा जी आहे ती करायची. आता या सेवेदरम्यान तुमचा मासिक धर्म आला तर मग तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुन्हा ही सेवा म्हणजे पुन्हा म्हणजे जेवढी तुमची सेवा झालेली आहे, चार दिवस सेवा झालेली असेल, मध्येच मासिक धर्म आला, चार दिवस स्किप करायचे, पाचव्या दिवशीपासून परत सेवेला सुरुवात करायची. जेवढ्या फुलवातींची सेवा झालेली आहे, तुमची चार फुलवातींची सेवा झाली आहे, तुमच्या पाचव्या दिवशी मासिक पाळीच्या पाचव्या दिवशी तुम्हाला पाच फुलवाती घ्यायच्या आहेत. जिथून सेवा म्हणजे खंडित झाली होती मासिक धर्म आल्यामुळे, तिथून पुढची सेवा तुम्हाला करायची. पण सुतक पडलं तर ही सेवा पूर्ण खंडित होते, त्यामुळे तुम्हाला परत गुरुपुष्यामृत योगाची वाट बघावी लागेल आणि परत तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ योगायोग आहे. हा योग परत परत येत नाही, त्यामुळे प्रत्येकाने या सेवेचा लाभ घ्याय घ्यावा. वर्षातील ही शेवटची संधी आहे, परत ती तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्येच मिळेल. त्यामुळे ज्यांना इच्छा आहे त्यांनी नक्कीच ही सेवा करावी. घरामध्ये असलेली आर्थिक स्थिती सुधारायची असेल, घरामध्ये पैसा टिकून राहावा असं वाटत असेल तर नक्कीच ही सेवा करून बघा. तुमच्या घरामध्ये पैशासोबतच सुख, शांती आणि समाधान देखील येईल, कारण लक्ष्मी ज्या घरामध्ये असते तिथे या सगळ्या गोष्टी आपोआपच येतात. त्यामुळे प्रत्येकाला ही कळकळीची विनंती आहे, ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी ही बारा फुलवातींची सेवा नक्की करावी. आता या सेवेचे नियम काय आहेत, तर सेवेचे असे खूप काही नियम नाही आहेत. आता ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण आपण गृहस्थ लोक आहोत, त्यामुळे या नियमाचं पालन करण्याची गरज नाही. आणि दुसरं म्हणजे जी व्यक्ती ही सेवा करणार आहे तिने मांसाहार करायचा नाही. आता घरातली लोकं खात असतील तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः मात्र मांसाहार करायचा नाही. परान्न वगैरे वर्ज्य आहे का, तर परान्न वर्ज्य वगैरे करण्याची गरज नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला वेळ आलीच कोणाच्या घरी काही खाण्याची, तर घरी आल्यानंतर तुम्ही एक माळ गायत्री मंत्राचा जप करू शकता.
अशा प्रकारे ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. साधी सोपी सेवा आहे. चोवीस दिवसामध्ये ही सेवा पूर्ण होते आणि फार काही वेळ लागत नाही आणि फार काही याचे नियमही नाहीत. तर पहा, आता सगळ्यात शेवटी चोवीस दिवसांची सेवा झाल्यानंतर अशा शिल्लक फुलवाती जर तुमच्याकडे राहिल्या तर त्या फुलवाती तुम्ही जमा केलेल्या आहेत. त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या, त्या फुलवातींना परत प्रज्वलित करायचं आणि ह्या कापुरासोबत सर्व फुलवाती जळून जातात. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला झाडाच्या मुळांशी किंवा तुमच्या घरातील कुंडींमध्ये थोडी थोडी टाकून द्यायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.